bharat jodo yatra सात सप्टेंबर दोन हजार बावीसला कन्याकुमारीपासून राहुल गांधींनी यात्रेला सुरुवात केली होती आणि जवळपास दीडशे दिवस बारा राज्ये आणि दोन केंद्रशासित प्रदेश असा चार हजार ऐंशी किलोमीटरचा पायी प्रवास करून या यात्रेची मग त्यांनी एकोणतीस जानेवारी दोन हजार तेवीसला जम्मू काश्मीरमध्ये सांगता केली होती. आणि आसेतू हिमाचल म्हणतात तसे त्यांनी दक्षिणेपासून पार उत्तर भारत आपल्या यात्रेत पालथा घातला होता. त्यानंतर खरं तर यावर्षी गांधी जयंतीचं औचित्य साधून ते पुन्हा bharat jodo yatra version two point O म्हणजे दुसरी भारत जोडो यात्रा पूर्व भारत ते पश्चिम भारत अशी काढतील अशी अपेक्षा होती, पण काही कारणास्तव ती घडली नाही. मग परवा काँग्रेसचे जनरल सेक्रेटरी के सी वेणुगोपाल यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की rahul gandhi Bharat Jodo यात्रेचं दुसरं व्हर्जन bharat nyay yatra येत्या चौदा जानेवारीपासून सुरू करतील. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मोदींच्या विरोधात जिंकायचं असेल तर काँग्रेससाठी ही bharat nyay yatra गेम चेंजर ठरू शकते असा दांडगा विश्वास काँग्रेसला आहे. पण ही bharat nyay yatra कशी असेल? या यात्रेनं खरंच राहुल गांधी आणि काँग्रेसला फायदा होईल का? आधीची भारत जोडो यात्रा कितपत यशस्वी ठरली होती आणि bharat nyay yatra कोणत्या पाच कारणांमुळे फेल होऊ शकते? एकूणच सगळ्याच प्रश्नांचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करण्यासाठी आधी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. bharat nyay yatra एकूण चौदा राज्ये, पंच्याऐंशी जिल्हे, सहासष्ट दिवस आणि तब्बल सहा हजार दोनशे किलोमीटरचा प्रवास असा एकूण प्लान, तोही लोकसभेच्या निवडणुकीच्या ऐन तोंडावर. चौदा जानेवारीला मणिपूरच्या राजधानीतून इंफाळमधून या यात्रेला सुरुवात होईल आणि साधारण मार्चच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात महाराष्ट्रात मुंबईत या यात्रेची सांगता होईल. म्हणजे मणिपूर टू मुंबई असा मोठा टप्पा या यात्रेने कव्हर केला जाईल. ज्या पत्रकार परिषदेत वेणुगोपाल यांनी भारत न्याय यात्रेची घोषणा केली त्यात बोलताना ते म्हणाले की राहुल गांधींनी पहिल्या भारत जोडो यात्रेतून दांडगा अनुभव आपल्या गाठीशी बांधलाय आणि त्यातूनच ते ही यात्रा काढत आहेत. ही यात्रा युवक, महिला आणि उपेक्षित लोकांशी संवाद साधण्यासाठी असणार आहे. शिवाय काँग्रेसचे वरिष्ठ नेते जयराम रमेश यांनीही म्हटले की आता सुरू होणारी भारत न्याय यात्रा ही भारतातल्या सामान्य लोकांच्या आर्थिक न्यायासाठी, सामाजिक न्यायासाठी आणि राजकीय न्यायासाठी आहे. लोकशाही वाचवणे, संविधान वाचवणे आणि महागाई व बेरोजगारीने त्रस्त कोट्यवधी कुटुंबांमध्ये उज्ज्वल भविष्याचा विश्वास निर्माण करणे हे या यात्रेचं उद्दिष्ट आहे. भारत न्याय यात्रेच्या निमित्तानं काँग्रेसनं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने पावले टाकायला सुरुवात केली आहे किंवा प्रचाराला सुरुवात केली आहे म्हणा. यात्रेच्या माध्यमातून राहुल गांधी सतत ग्राउंडवर राहतील, जनतेत राहतील, जेणेकरून प्रसारमाध्यमात देखील मग या ना त्या कारणाने ते कायम चर्चेत राहतील. एकंदरीत मोदी आणि पर्यायाने भाजपाला अडचणीत आणण्यासाठी काँग्रेसकडून भारत न्याय यात्रेचा उपयोग होऊ शकतो. कारण चौदा जानेवारीला ज्या मणिपूरमधून राहुल गांधी आपल्या यात्रेला सुरुवात करणार आहेत ते मणिपूर मागचे जवळपास सात महिने अशांत आणि अस्वस्थ आहे, पेटलेलं आहे. तिथल्या कुकी आणि मैतेई संघर्षात सरकार किंवा खुद्द नरेंद्र मोदी एक चकार शब्द काढायला तयार नाहीत आणि अशात अशांत असणाऱ्या मणिपूरमधून जर यात्रेला सुरुवात झाली तर सुरुवातीपासूनच सरकारला बॅकफुटला पाडणे काँग्रेसला कदाचित सोपे जाईल. आता मणिपूरचा मॅटर तुम्हाला माहिती नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हिडिओची लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून तो व्हिडिओ जरूर बघा. आता मूळ मुद्द्यावर येऊया. इतिहासात डोकावून पाहिले तर अल्पसंख्याक, दलित, मागास समाजाने कायमच काँग्रेसच्या बाजूने आपली मतांची टोपली खाली केली, परंतु मागच्या दहा वर्षात मोदींनी हा वर्ग आपल्या बाजूने बऱ्याच अंशी वळवलाय, हेही सत्य आहे. शिवाय नॉर्थ ईस्ट भागात प्रादेशिक पक्ष काँग्रेसला आणि भाजपला कायमच वरचढ ठरत आले आहेत. नॉर्थ ईस्ट राज्यात असणाऱ्या एकूण अकरा लोकसभा जागांपैकी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपने एकूण पाच, प्रादेशिक पक्षाने पाच आणि काँग्रेसने फक्त एकच जागा राखली होती. त्यामुळे या यात्रेमुळे जर प्रादेशिक पक्ष आपल्या इंडिया अलायन्सकडे वळवण्यात त्यांना यश आलं तर मणिपूरमधून सुरू झालेली bharat nyay yatra भाजपसाठी अडचणीची होऊ शकते. कारण चौदा जानेवारीला यात्रा मणिपुरात असेल आणि त्यानंतर अवघ्या आठवड्यातच अयोध्येत राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. त्यामुळे देवाची श्रद्धा, अस्मिता एका बाजूला आणि लोकांचे ज्वलंत प्रश्न, नॉर्थ ईस्ट संघर्ष एका बाजूला, असं काहीसं राजकारण आगामी काळात आपल्याला पाहायला मिळेल. मणिपूर, नागालँड, आसाम, मेघालय, पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड, ओडिसा, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्र या चौदा राज्यातून ही यात्रा प्रवास करेल. भारत जोडो यात्रेत rahul gandhi पायी चालले, पण ही यात्रा ते पायी आणि सोबत बसने देखील करणार आहेत. शिवाय ही यात्रा ज्या राज्यातून जाणार आहे त्यापैकी काही राज्यांमध्ये सध्या भाजप आघाडीतील पक्षांची सत्ता आहे. इंटरेस्टिंग बाब म्हणजे एकूण लोकसभेच्या जागांपैकी पासष्ट टक्के म्हणजे तब्बल तीनशे पंचावन्न जागा या यात्रेच्या माध्यमातून कव्हर केल्या जातील. आणि आता इंटरेस्टिंग मधली इंटरेस्टिंग बाब म्हणजे या तीनशे पंचावन्न जागांपैकी तब्बल दोनशे छत्तीस म्हणजे सदुसष्ट टक्के जागा एकट्या भाजपकडे आहेत आणि फक्त चारच टक्के जागा म्हणजे निव्वळ चौदा जागा काँग्रेसकडे आहेत. मग प्रश्न हा उपस्थित राहतो की राहुल गांधींची bharat nyay yatra यशस्वी होईल की नाही? पण त्याआधी bharat jodo yatra कितपत यशस्वी ठरली हे आपल्याला पाहावं लागेल. भारत जोडो यात्रेने भारतीय जनमानसात राहुल गांधींची प्रतिमा उंचावली आहे का? तर होय. पूर्ण चार हजार दोनशे किलोमीटर अंतर पायी चाललेले rahul gandhi आणि त्यांची भारत जोडो यात्रा सुरुवातीला मीडियासाठी तितकी दखलपात्र नव्हती, पण दक्षिणेत राहुल गांधींना अपेक्षेपेक्षा जास्तीचं प्रेम मिळताना दिसलं. खास करून तरुण वर्गाचे प्रश्न मांडताना, ते समजावून घेताना, त्यांच्यासोबत यात्रा करताना मैं चलता रहा कारवा बनता रहा टाईप मोठ्या संख्येने तरुण वर्ग भारत जोडो यात्रेत सामील झाला. इमेज बिल्डिंग तळागाळात पोहोचणं आणि सुस्त झालेली काँग्रेसी यंत्रणा जागी करून तिला कामाला लावणं हे या यात्रेनं नक्कीच शक्य झालं. त्या यात्रेनंतर पाच मेजर राज्यातल्या विधानसभा निवडणुका पार पडल्या, मात्र काँग्रेसला राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड राज्यात पराभव स्वीकारावा लागला, तर दक्षिणेतील कर्नाटक आणि तेलंगणामध्ये सत्ता मिळवण्यात त्यांना यश आलं. म्हणजे भारत जोडो यात्रा जजमेंट डेला म्हणावी तशी कामी आली नाही आणि म्हणूनच त्यामुळे सध्याची भारत न्याय यात्रा जर फेल गेलीच तर ती या पाच कारणामुळे फेल होण्याची शक्यता अधिक आहे. त्यातलं पहिलं कारण म्हणजे खुद्द रामलल्ला अर्थात ram mandir. चौदा तारखेला यात्रा सुरू होते तर बावीस जानेवारीला अयोध्येत राम मंदिराचं मोदी उद्घाटन करणार आहेत. यात्रेच्या पहिल्या टप्प्यात राम या अस्मितेमुळे भाजपला तिला काउंटर करणं तसं फारसं अवघड जाईल असं वाटत नाही. मंदिराच्या उद्घाटनाची तारीख जसजशी जवळ येईल तसतसं वातावरण अजून राममय केलं जाईल. रामावरून राजकीय महाभारत आणि त्यातले डाव खेळले जातील. भलेही तेव्हा मणिपूरचा, तिथल्या महिलांच्या नग्न दिंडीचा विषय घेऊन काँग्रेसच्या मोदी सरकारला अडचणीत आणायच्या लाख योजना असतील तरीही ram mandir त्यात वरचढच ठरेल आणि यात काँग्रेसकडून राम मंदिरावर एखादी साधी चुकीची टिप्पणी देखील महागात पडेल यात शंका नाही. दुसरं कारण म्हणजे इंडिया अलायन्स. भाजपला शह देण्यासाठी काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, आप, तृणमूल काँग्रेस, लालूंची आर जे डी असे अनेक लहान मोठे पक्ष एकत्र येऊन त्यांनी इंडिया अलायन्सची स्थापना केली. पण त्यात सर्वांनाच rahul gandhi हे पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून चालतीलच हे चित्र मात्र नाही. भारत न्याय यात्रेमुळे जरी rahul gandhi सगळा फोकस आपल्यावर खेचून घेणार असले तरी ममता, केजरीवाल यांनी नुकतंच मल्लिकार्जुन खरगे यांची इंडिया आघाडीकडून पंतप्रधान पदासाठी शिफारस केली होती. शिवाय बाकीच्या पक्षांना सोबत घेताना काँग्रेसचा हेकेखोरपणा काही वेळेस दिसून येताना दिसतो. त्यामुळे जोपर्यंत आपल्याला राहुल गांधींच्या नेतृत्वात पुढे जायचं आहे यावर इंडिया आघाडीत एकमत होत नाही तोवर स्वतः इंडिया आघाडी भारत न्याय यात्रेला मारक ठरू शकेल. तिसरं कारण जे भारत न्याय यात्रेला फेल करू शकतं ते म्हणजे नुकत्याच झालेल्या राज्यांच्या विधानसभांचे निकाल. भारत जोडो यात्रेनंतर काँग्रेस आपण राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड आरामात जिंकू अशा भ्रमात राहिलं. एकटे rahul gandhi तरी या घडीला काँग्रेससाठी संकटमोचन ठरू शकत नाहीत. त्यामुळे जरी भारत जोडो यात्रेनंतर काँग्रेसला आलेली मरगळ राहुल गांधींनी दूर केली असली तरी नंतरच्या निवडणुकांमध्ये झालेला पराभव त्यांना एक स्टेप खाली नक्की घेऊन गेलाय. त्यामुळे आत्ताच्या घडीला काँग्रेस लोकांचं अटेन्शन खेचण्यात जरी काहीशी यशस्वी झाली असली तरी त्याचं मतात रूपांतर करण्यात त्यांना तितकंसं यश येत नाही. चौथं कारण म्हणजे भारत जोडो यात्रा आणि भारत न्याय यात्रा यांमधलं अंतर.
bharat jodo यात्रेनं राहुल गांधींचं इमेज बिल्डिंग करण्याचं काम चांगल्यापैकी केलं होतं. लोकांमध्ये राहून त्यांच्यासोबत पायी चालून वेळप्रसंगी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन एक नवी छाप त्यांनी तरुणाईवर सोडली होती. पण भारत जोडो यात्रेनंतर त्या प्रोसेसला कुठेतरी ब्रेक लागताना दिसला. भारत जोडो यात्रेनंतर पूर्व पश्चिम अशी भारत यात्रा लगेच काढणं अपेक्षित असताना त्याला जवळपास एका वर्षाचा कालावधी लागला. पाचवं कारण ज्यामुळे भारत न्याय यात्रा फेल होऊ शकते ते म्हणजे खुद्द नरेंद्र मोदी. वातावरण भलेही कितीही विरोधात जावो, निर्णायक क्षणी कमबॅक कसा करायचा हे त्यांना पक्क माहिती असतं. मग तुम्ही साम दाम राम दंड भेद ईडी बीडी काय पण वापरा, पण सत्तेत या. त्यामुळे आजही मोदी करिश्मा भाजपसाठी गेम चेंजर ठरतोय. राहुल विरुद्ध मोदी हे समीकरण म्हणजे rahul gandhi कधीच मोदींना शह देऊ शकणार नाहीत असंच आणि असंच मतदारांच्या मनात बिंबवायला मोदी आणि पर्यायाने भाजप यशस्वी झालंय. त्यामुळे ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर rahul gandhi जरी भारत न्याय यात्रेला मणिपूरमधून सुरुवात करणार असले तरी ही वाट सोपी नाही. मोदी नावाचं वादळ रोखणं जरी अवघड असलं तरी अशक्य नाही. पण मोदी पण नुसते बसून राहणारे नाहीत. त्यामुळे आगामी काळात राजकीय धुळवड पक्की आहे. डरो मत मोहब्बत की दुकान आणि आता तयार है हम म्हणत rahul gandhi बाहेर पडतील. तेव्हा राहुल गांधीची भारत न्याय यात्रा म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभा विजयाची किल्ली आहे का किंवा ती कितपत यशस्वी होईल हे कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. बाकी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. विषय खोल पृथ्वी गोल.